गरोदरपणाचा 7वा महिना लागलाय आणि आईमध्ये कोणकोणते बदल होतात जाणून घ्यायचंय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. आईमध्ये होणारे बदल जाणून घेऊयात आपण. नंबर 1 आहे, आईला कमरेचा त्रास सुरू होतो, आईचे पाय दुखतात किंवा पायावरती सूज सुद्धा येते थोड्याफार प्रमाणात. कुणाच्या शरीरावरती जास्त प्रमाणात सूज येते तर कुणाच्या शरीरावरती कमी प्रमाणात सूज येते. पण जर का जास्त प्रमाणात सूज असेल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या डॉक्टरांना भेटायचं आहे आणि सल्ला घ्यायचा. 7वा महिना लागण्याच्या नंतर स्किन आईची जी आहे ती ड्राय होते थोडी आणि आईला दम लागतो. हार्मोन्स इनबॅलेन्समुळे आईचा मूड सुद्धा बदलतो. आई कधी खूप हॅपी होते तर खूप कधी नाराज होते, तर कधी खूप ती हसायला लागते. अशा बऱ्याचशा गोष्टी तिच्यामध्ये होत असतात. तिची मूड चेंज होत राहतात आणि त्या मूड चेंज होण्याला काही कारण सुद्धा नसतं आणि कारण एकच असतं, तिचे हार्मोन्स चेंज होत असतात, त्यामुळे तिचा अचानकच मूड बदलतो आणि आपल्याला तर वाटतं अरे मी तर काहीच नव्हतं तरी पण हे असं का झालं. तर अशा वेळेस तिला समजून घ्या, तिला सपोर्ट करा. 7व्या महिन्यामध्ये केस गळती पण चालू होते आणि आईचे नख पण खूप जास्त प्रमाणात वाढायला लागतात. आपल्याला आत्ताच तर काढले होते आणि परत वाढले नख. तर नंबर 2 आहे की आईचं पोट जे आहे ते खूप जास्त प्रमाणात बाहेर आलेलं दिसतं, कारण बाळाचं वजन बऱ्यापैकी वाढलेलं असतं आणि गर्भपिशवीचा आकार सुद्धा वाढलेला असतो आणि त्यामुळेच आईचं पोट जे आहे ते छान सुडौल असं मस्त गोलमोलू दिसतं आणि विशेष करून त्यामुळेच या महिन्यामध्ये सुद्धा जे आहे ते डोहाळे जेवणाचा कार्यक्रम विशेषतः बहुतांश ठिकाणी केला जातो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. नंबर 3 आहे, आई खूप थकून जाते, आईला अशक्तपणा येतो, आईला त्यामुळेच खूप जास्त आहाराची गरज आहे. नंबर 4 आहे, स्ट्रेच मार्क वाढतात, कारण का तर बाळाचा जो आहे ते वजन वाढल्यामुळे गर्भपिशवी आई, कारण का बाळाचं वजन वाढल्यामुळे गर्भपिशवीचा पण आकार वाढतो आणि त्वचेवर जे आहे आईचा पोटाचा आकार वाढल्यामुळे त्वचा पण ताणली जाते आणि स्ट्रेच मार्क जे आहे ते स्पष्ट दिसायला लागतात. नंबर 5 आहे की 7व्या महिन्यापासून काही जणांना खाज पण यायला लागते, ती थोड्या प्रमाणात असते, पण जर का जास्त प्रमाणात येत असेल, तुम्हाला खाज होत असेल तर नक्कीच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर 6 आहे की आईला रात्रीला झोप येत नाही, कारण बाळ जे आहे ते बाळ ॲक्टिव्हिटी जास्त करत असतं, बाळाची हालचाल वाढत असते. बाळ कधी आईला पायाने किक मारतं तर कधी हाताने किक मारतं, कधी इकडून तिकडे होतं, बाळाच्या मोमेंट वाढत असतात, म्हणून आईला जे आहे ते रात्रीला जास्त झोप येत नाही. नंबर 7 आहे की आईला छातीच्या मध्यभागी जे आहे ते जास्त प्रमाणात जळजळ व्हायला लागतं. यामागचं कारण पण असं असतं की तुम्ही एकाच वेळेला जास्त खाऊ नका, थोडं थोडं खा, जास्त वेळा खा. आता हे झाले गरोदरपणातील 7व्या महिन्यामध्ये आईमध्ये कोणकोणते बदल होत असतात. या अगोदर आपण बाळामध्ये होणारे बदल सुद्धा बघितलेले आहेत आणि तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, नक्कीच जाऊन बघा तुम्ही तो व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. आता जाता माझी तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट आहे, जर का तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच इतरांसोबत शेअर करा, कमेंट करा, कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.